त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढ्या वेळेस द्यावाच लागेल. शब्द असे होते की कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं आहे आणि कायमचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण.
पाटील साहेब, काय म्हणाल, तब्येत कशी आहे, काय डॉक्टरांनी सल्ला दिला?
डॉक्टरने पाच सात दिवस ते आठ नऊ दिवस आरामच करायला सांगितलं. कमराला खूप त्रास होतो, पोटात पण आग होती, पण आता बरं आहे पोटातलं जरा. तब्येत सध्या बरी, उठायला चालायला खूप त्रास होतो.
तुम्ही चार पाच चार उपोषण केले, चौथ्या उपोषणाअंती देखील मराठा समाजाच्या हाती काय पडलं असं तुम्हाला वाटतं? कारण आश्वासनापलीकडे काही पडलं असं दिसत नाही सध्या तरी.
नाही, ते बरोबर आहे, पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीनं काम करताना शेवटी आंदोलन करावं तर लागणार आहे, संघर्ष तर करावाच लागणार आहे, त्याशिवाय मिळणार पण नाही ना. त्यांनी आता खात्रीला एक एक महिन्याचाच वेळ घेतला आहे. आम्ही पंधरा दिवस देत होतो, तसं तर आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो, पण ठीक आहे, सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे. आणि ते म्हणले ना, असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे, ती जबाबदारी आमची आहे, कोणा कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे. त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढ्या वेळेस द्यावाच लागेल. शब्द असे होते की कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं आहे आणि कायमचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं हे शब्द होते, म्हणून एक महिना वेळ दिला. कशाला उगाच गडबड करायची म्हणलं, दिलं दिलं आणि परत त्यांनी मना उडालं. आम्ही म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही, मग तुम्ही कायद्यात कसोटीवर टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे होता, म्हणून दिला दादा.
काल मंत्री तुम्हाला भेटायसाठी आले होते, त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली एकांतामध्ये, तर नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिलं?
हो, नाही, आश्वासन तेच, फक्त एकच सांगितलं मी त्यांना की ते दगी फटके होऊ देऊ नका. आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाहीये, त्या रस्त्यावर आम्हाला उतरू नका, त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे, सगळे राजकीय पक्षाचे नेते. त्यामुळं आमचा हक्काचा आम्हाला द्या, आम्हाला आमच्या गोरगरिबाचे पोरं आरक्षण देऊन मोठे करायचे, हेच ध्येय पहिल्या दिवसापासून आज दहा महिने झाले आणि शेवटपर्यंत तेच राहणार. तुम्ही नाही दिलं मग तर मी जाहीरच सांगितलेलं आहे, विधानसभेला ताकदीनं आम्ही चार पाच समुदायाचे बांधव म्हणजे समाज आम्ही मात्र विधानसभेत उतरणार आहे.
S I T S I T बाबत जरा स्पष्टता करा ना, तुमचं सरकारशी काय बोलणं झालेलं आहे आणि एस I T बंद के एस I T जी बंद केली आहे का चौकशी, का काय झालंय, थोडंसं स्पष्ट करा ना प्लीज.
Patil साहेब, याच्या आधी पण खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालंय ना याबाबत?
हो, मी कालच सांगितलं, त्यांनी सांगितल्याबरोबर ते त्यांचे आमदार आले होते राऊत साहेब, त्यांनी सांगितलं, माझं त्यांच्याशी बोलणं झालं, आम्ही दोन चार घंटे बोललो, ते S I T रद्द करणार आहेत, रद्द केली केली म्हणले ते, पण पुढच्या याच्यात काय तारीख संपली म्हणले तिची, असं म्हणले ते, तिची तारीख संपली त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार आहेत. ती वेगळा शब्द वापरला तर माझ्या ध्यानात राहिला ते, ती बंद करणार आहेत म्हणे. म्हणून त्यांच्या हातात माईक होता, म्हणलं मग सांगा तुम्हीच. मग त्यांनी पण सांगितलं आपल्या कॅमेऱ्यात ते कैद बी झालेलं आहे आणि मलाही सांगा. म्हणलं सांगू का? मग मी सांगून टाकलं असं असं एस I टीच्याबद्दल, केसेसबद्दल, आंतरवालीतल्या आमच्या आई बहिणीवरती केसेस झालेल्या आहेत, महाराष्ट्रातल्या लाखो पोरावर झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी.
फडणवीस यांनी स्वतः सांगितलं का एस I T संपली, आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही, एस I T मेली.
आ ते काहीतरी शब्द होता त्यांचा फडणवीस साहेबांचाच.
आमदारांनी की फडणवीस
हम्म.
मी कालच सांगितलं, मी कधी लपून ठेवतो का?
फोनवर बोलले का?
कालच सांगितलं.
फडणवीस फोनवर बोलले का?
फडणवीसांनी सांगितलं का?
हो, मी कालच सांगितलं, सांगू का एवढाच शब्द वापरला मी त्या आमदार साहेबाला, सांगू का मग का तुम्हाला एक दोन दिवस लागत येत?
फोनवर.
तर ते म्हणले नाही नाही लगेच सांगून टाका. तेच म्हणले आपल्या तिथं आलं बी ना, ते स्वतः म्हणले. आता रद्द केली का शेंगा आणल्यात खूप माहीत नाही.
पण हे पण एक मूळ कारण होतं ना यावेळेस, म्हणजे आंदोलन लवकर हे करायचं.
कोणचं
फड एस I टीची जी तुमची मागणी होती की ते निर्णायक होणार नाही चौकशी, हा अन्याय आहे, जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर हे जे सगळं रद्द केलं म्हणजे ही तुमची एक मागणीची पूर्तता झाली असंच म्हणूया ना?
नाही, मागणीच नाही, नाही एस I T माझी मागणीच नाही सगळ्या सोयऱ्यांची.
हां,
पण ते त्यांनी विषय काढला, मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही, सरकारसमोर पण नाही ठेवला. मी समाजासाठी भोगायला तयार, पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुंतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून, ते एस I टीचं काय?
अच्छा.
ज्यावेळेस असं समाजाने विचारलं, कारण माझं मी कधीच ओढत नाही, माझ्या समाजाची बाजू ओढतो. मग त्यांनी बोलायला तिकडून सुरुवात केली, ती रद्द केली का करणार आहेत. आता काय खरं काय केलंय, पत्र कोणाच्याच हातात नाही, माहीत नाही, पण जे खरं आहे ते ते राऊत साहेब बोला म्हणले, सांगून टाक.
या आधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे, बसायचे, चर्चा व्हायच्या, निष्फळ व्हायच्या, लांबत जायचं. काल जादूची कांडीच फिरली आणि जरांगे पाटील खूप लवकर कन्व्हिन्स झाले.
नाही, शब्द तसे होते. मी शब्दावर लक्ष देतो, मी घाई गडबड नाही करीत कधीच, मी शब्दावर लक्ष देतो. मला राजकारणाकडे जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं, तर सावध करत होतो मी सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही. त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचं आहे, मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ते टिकवायचे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवायची, हैदराबादचं गॅजेट टिकवायचं आहे, हैदराबाद संस्थांचं, सातारा गव्हर्नमेंट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, हे आम्हाला टिकवायचं आहे. मग कायद्याच्या कसोटीवर टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून वेळ पाहिजे, शब्द तसे होते. मग आता आम्ही दहा महिने झालं लढत होतो, मग थोडी गडबड करू ते का पुन्हा उडवायचं, पुन्हा समाजाला लढायला लावायचं का, त्यापेक्षा राहू द्या ना महिना. हे ह्या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा म्हणलेलो आहे आणि समाजाला विचारून हा म्हणलेलो आहे.
माझ्याकडे नाही काय.
पाटील, सगळे सोयरेचा त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो, पुन्हा कोर्टात जाऊ शकतो. मग एक विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतंय का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं?